जायकवाडीचं धरण जे आहे ते 98 टक्क्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळे जायकवाडीच्या धरणामधून पुन्हा एकदा 18 दरवाजामार्फत गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आज आपण गोदावरी नदी ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ही गोदावरी नदी सध्या दुथडी भरून वाहत आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये नाशिक ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याच्या आवकमध्ये वाढ झाल्यामुळे जायकवाडीच्या धरणातून देखील पाण्याचा विसर्ग सध्या सुरू करण्यात आलेला आहे. गोदावरी नदी पात्रामध्ये 18 दरवाजामार्फत हा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला आज पाहण्यास मिळत आहे. आज आपण गोदावरी नदी पात्रामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. ह्याचबरोबर जायकवाडी प्रशासन विभागाने गोदालगतच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा देखील इशारा दिलेला आहे. आज आपण गोदावरी नदी पात्रात आलो असून हे पात्र सध्या दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं जे धरण आहे ते 98 टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्यामुळे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग पहिल्यांदा देखील जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रात विसर्ग करण्यात आलेला होता. परंतु सध्या जायकवाडी धरणात इतर धरणातून येणारी पाण्याची आवकमध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे. त्याचबरोबर जायकवाडीचं धरण जे आहे ते 100 टक्क्याच्या दिशेने वाटचाल करत असल्यामुळेच जायकवाडीच्या धरणातून या गोदावरी नदी पात्रात 18 दरवाजामार्फत आज आपण प्रत्यक्ष गोदावरी नदी पात्रामध्ये आलेलो आहोत आणि हे पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे.